मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
हेची दान देगा देवा, सकारात्मक शब्द हेची, दुसरं नको. काय तुझा विसर न व्हावा. का विसरले तया थोर झाली हानी, पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या. किंवा याद है तो आबाद है आणि भूल गए तो बर्बाद है. याद याच्या उलट येते दया. टप्पूची मम्मी नाही. दया तिचे नाव भूतांचे पालन अनेक निर्दळन कंटकाचे. दया माय बापा हो, हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. तुकोबाराय असं का म्हणतात? त्याच्या मागचं कारण आहे, या मनाने चांगल्या चांगल्यांना फसवलंय. ज्यांनी आयुष्यभर परमार्थ केला त्यांनी मरताना नुसता रसा रसा मागितला. चांगल्या चांगल्यांना फसवलं त्याने. ज्यांनी आयुष्यभर परमार्थ केला त्याने मरताना सफेद लिंबू मागितले. मन मोठे विचित्र आहे. चंचल मन ही कृष्ण प्रमाती बलवद्रडम. मनाबद्दल सगळ्यांनी तक्रार केली. पहिली तक्रार आहे अर्जुनाची, चंचल मन ही कृष्ण. तेच शेक्सपियर म्हणतो पुढे सतराव्या अठराव्या शतकामध्ये, to be or not to be that is the questions. आणि तेच त्या ठिकाणी मराठी साहित्यामध्ये येतं, जगावं की मरावं हा एकच प्रश्न. विधात्या किती रे निर्दयी झालास. To be or not to be that is the question. जगावं की मरावं हा एकच प्रश्न. सरकार माय बापा हो, भाषा बदलली असेल पण त्यातला भाव मात्र एकच आहे. मन चंचल आहे. चांगल्या चांगल्यांना फसवलं या देशामध्ये.
मनाजी पाटील देहगावीचा, मनाजी पाटील देहगावीचा, विश्वास धरू नका त्याचा, विश्वास धरू नका त्याचा.
विश्वास धरू नका, धरू नका त्याचा.
घात करील नेमाचा, पाडील फशी,
करील नेमाचा, पाडील फाशी.
घात करील नेमाचा, पाडील फशी.
वा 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 महाराज.
आलो रायाचा दोषी होरा ऐका दादा, आलो रायाचा दोषी होरा ऐका दादा,
आलो रायाचा दोषी होरा
रायाचा दोषी होरा ऐका दादानो.
क्या बात आहे. एकदा टाळ्या तर वाजल्याच पाहिजे या प्रमाणासाठी. इतक्या जोरात नका वाजा, जो फ्रॅक्चर व्हायची भीती वाटते. एखाद्याचा हात फ्रॅक्चर झाला थंडीमध्ये लई त्रास होत त्याचा, एवढ्या जोरात नाही वाजवायच्या टाळ्या. <laughs> तर इतकं गोड प्रमाण दिलं मनाजी पाटील देहगावचा. हे सगळे वारकरी चालीन वारकरी मंडळी रुजलेले वारकरी येते, हे तुम्हाला लाभले, तुमचं भाग्य आहे नाही का? बळीराम महाराज, मला या कीर्तनाचं दक्षिणाचं पाकिट नाही दिलं तरी चालेल, फक्त तेवढा चोपदार आपल्या गाडीत टाकून द्या. मस्त मस्त एकदम, वा वा वा. त्यांना पाहिलं मला जेठालालचीच आठवण झाली. गोड माणूस राव, धन्यवाद. राग नाही आला ना? विठ्ठल विठ्ठल. हा हा हा. या देशात एक खूप मोठा राजा होऊन गेला, ज्याच्या नावावरतून या राष्ट्राचं नाव भारत पडलेलं आहे. तो ध्रुवाच्या परंपरेतला आहे. ध्रुव, ध्रुवाचे वडील उत्तानपाद, उत्तानपादचा बाप स्वयंभू म्हणू, स्वयंभूचा बाप ब्रह्माजी, ब्रह्माचा बाप नारायण, नारायण ब्रह्माजी स्वयंभू म्हणू, त्यांच्या पोटी जन्माला उत्तानपाद, उत्तानपादच्या पोटी ध्रुव, ध्रुवाच्या पोटी जन्माला वत्सर, वत्सरच्या पोटी जन्माला आला अंग, अंगाच्या पोटी जन्माला आला वेन, आणि वेनच्या पोटी जन्माला आले पृथू. याच वंशामध्ये पुढे प्रियव्रत नावाचा राजा झाला. प्रियव्रत राजाला त्या ठिकाणी सात मुलं, मोठा होता अग्निध्र, याच्या पोटी जन्माला नाभी, नाभीच्या पोटी जन्माला ऋषभदेव, ऋषभदेवाच्या पोटी जन्माला शंभर मुलं. जे सगळ्यात लहान होते त्यांचं नाव आहे नारायण. कवी हरी पिपलायन प्रबुद्ध, ज्यांना आपण कलियुगामध्ये नवनाथ म्हणून ओळखतो, जे वारकरी संप्रदायाची आपली परंपरा आहे ते आदिनाथ गुरु मच्छिंद्रतयाचा ही परंपरा ती त्या परंपरेतली आहे. या परमहंस गतीला गेलेला ऋषभदेव, ऋषभदेव हे जैन धर्माचे चोवीस तीर्थंकर आहेत. त्यांच्यातले पहिले आदिनाथ भगवान ऋषभदेव, सगळ्यात धाकटे भगवान महावीर. हे जैन धर्माचे चोवीस तीर्थंकर आहेत. जैन धर्मात चोवीस तीर्थंकर मानतात आणि आपल्या वैदिक परंपरेमध्ये देवाचे चोवीस अवतार आपण मानतो. कर्मकांडामध्ये केशवाय नमा, नारायण नमा, माधवाय नमा, गोविंदाय नमा हे आपण कर्मकांडातले चोवीस नावं भगवान नारायणाचे घेतो. असो, या परंपरेमध्ये हा ऋषभदेव यांना झाले शंभर मुलं. सगळ्यात मोठा होता त्याचं नाव भरत, त्याला राज्य दिलं. भरत राजा झाला. पण राज्यांती नरक आहे. प्रपंच किती केला तरी बरोबर येत नाही, परमार्थ काडी एवढा जरी केला तरी वाया जात नाही. किती करशील रे संसार, देह हा मातीला जाणार.
म्हणशील जरी तू घर निदार, शिरावर घेशील संसार भार, तुला कधी रे कळणार, अन देह हा मातीला जाणार. किती करशील रे संसार, देह हा मातीला जाणार. याला राज्यांती नरक आहे, शेवटी नरक मिळणार आहे. याला उद्वेग निर्माण झाला. विटले हे चित्त प्रपंचापासून वमनते मनी. प्रपंच करत असताना तुमची निवृत्ती व्हावी आणि परमार्थ करत असताना तुमची निश्चिंती व्हावी, तरच परपंच किंवा परमार्थ जमला. हे त्याचं शेवटचं द्योतक आहे. तुझी ये संगती झाली आमुची निश्चंती, आणि आता निश्चंतीने पावलो विसावा. हे संसारातलं आहे. नाही, संसाराचं काय घेऊन बसलात तुम्ही? संसार कोठे काही कोठे काही निय काही एक नाही. संसार संपत नाही, होत नाही, झाला नाही, होणार नाही. संसारात एक अडचण गेली दुसरी अडचण. तुम्ही म्हणलो महाराज यावर्षी एकाच्या मनात आलं की आपल्याला पाच हजार रुपये सप्त्याला वर्गणी द्यायची, पण नंतर म्हणलं महाराज द्यायची होती हो, पण यंदा पाचशेच रुपये का? लई अडचण आहे प्रपंचातल्या, काय सांगा. अरे प्रपंच कधीच संपन्न होत नाही ना माय बापा हो. एकाने शंभर बैल आणले शेतकऱ्याने, मग ते रात्री त्या बैलांची काळजी घ्यायला त्याने एक माणूस ठेवला. त्याला सांगितलं बैलांना लक्ष ठेवायचं, पंढरपुरी बैल आहे, एक बैल एक लाख रुपयाचा आहे, बैलाला त्रास होता आणि तू झोपायचं नाही. तो म्हणला मग मालक झोपायचं कधी? मालक हुशार होता. म्हणले हे शंभरचे शंभर बैल बसले की झोपायचं. ते त्या आशेनंच जगलं. त्याला वाटलं आज बसतील उद्या बसतील, कधी ऐंशी बसायचे वीस उभे राहायचे, साठ बसायचे चाळीस उभे राहायचे. एकदा काय झालं अठ्ठ्याण्णव बसले आणि दोनच उभे होते. बरं का गणेश भाऊ, अठ्ठ्याण्णव बसले दोनच उभे होते. याला वाटलं एवढे दोन बसले तर झोपता येईल. तो ते दोन बसवायला गेला, अठ्ठ्याण्णव उठून गेलेच. संसाराचं तसंच आहे, देखेंगे सोचेंगे पुढच्या वर्षी. अरे मी पुढच्या वर्षी येईल की नाही बाई, काय गॅरंटी बापा हो. किती वाजले आता? दहा वाजून पाच मिनिटं झाले. दहा वाजून दहा मिनिटापर्यंत मी कीर्तन करेलच याची गॅरंटी नाही, पण तुमचं कीर्तन पुरं करून जाईल. अरे घासगिडी सत्ता नाही हाती.
क्या भरोसा है इस जिंदगी का, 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 क्या भरोसा है इस जिंदगी का। साथ देती नहीं वो,
क्या बात है, बहुत खूब. वाह वाह, क्या भरोसा है जिस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का. जिंदगी तो बेवफा एक दिन ठुकराएगी, मौत अपन महबूबा अपने साथ ले. कोण दिवस येईल कैसा नाही, घडी घडी काढ. अरे घासगडी सत्ता नाही अति. जळगावला आमच्या गल्लीच्या मागचं एक करोडपती म्हातारं, सुनबाईला सांगितलं पोहे कर, काय नाही ते पाणी आलं तिथे, बसा खाली. मंडपात पाणी आलं, थंडी दुनियाभरची, बसा ओ मावशी बस खाली, बस माय खाली बस, उठू नका. काय साप होता का? काय होतं? काय होतं? पाणी आलं, बरं बरं, तेवढी जागा सोडून बाकी थोडं थोडं पुढे सरका, त्यांना बसू द्या. तुमच्याच गावातली मंडळी सगळी? हा मग पुढे सरका, थोडं थोडं सरका पुढे, कॅमेऱ्याच्या मागची मंडळी. नुसते मोठं मोठं पाहता रे बाप. धन्यवाद. वा रे वा. असो, बोल नका, बसू नका देऊ, पण बोलू नका. काय करू, मराठी माणूस लई अवघड आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल.
श्रीमंत माणूस, करोडपती माणूस, सुनबाईला सांगितलं कांदा कापून पोहे कर. कांदा महाग होता. तिने पोहे केले, लिंबू दिलं, याने लिंबू पिळलं, पोह्याचा चमचा भरला, जसा चमचा भरला आणि तोंडात नेला, तोंडापर्यंत पोह्यांचा चमचा गेला आणि तितक्यात क्षणभंगुर नाही भरवसा, भारे सावध तोळा मायाशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशारा थोरा हे वळसागा, राम राम स्मरा दे. भरत भरताने संपूर्ण राज्याचा, राजपाटाचा, राजभोगांचा, राजचिन्हांचा त्याग केला. गंडकी नदी, पुलहाश्रम, हरिहर क्षेत्र, काठमांडू, नेपाळ त्या ठिकाणी जाऊन बसला. गंडकी नदी, चक्री नदी, ज्याने एवढी तपश्चर्या केली मायबाप, मरताना त्याच्या डोळ्यामध्ये हरणाचं पाडस आलं. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला. एवढा त्याग लेकरा बाळांचा, संपत्तीचा, वैभवाचा भरताना त्याग केला, पण मरताना त्याला दगा दिला आणि पुन्हा त्याला हरणाच्या पोटी जन्माला जावं लागलं. म्हणून तुकोबाराय सांगता, देवा जसं भरताचं झालं तसं माझं होऊ नये, हेची दान देगा देवा, आणि तुझा विसर न व्हावा. तुझा विसर होता कामा नये. तुकोबा, जर तुम्हाला माझा विसर झाला नाही तुम्ही काय कराल? अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
क्या बात है, बहुत खूब.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
सर्व जोडी, हे माझी सर्व जोडी, हे माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी सर्व
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.